राज्यातील तंबाखूमुक्त शाळा कायद्याची सुरुवात मिरजेतून - डॉ. रियाज मुजावर. मिरज शाळेपासून 100 मीटरच्या तंबाखू पदार्थांच्या विक्रीस बंदी करणारा कायदा करण्यासाठी मिरजेतील रवींद्र फडके यांनी 8 ऑक्टोबर 1995ला मागणी केली होती. तत्कालीन पालकमंत्री अण्णा डांगे व आरोग्यमंत्री दौलतराव आहेर यांनी ही मागणी उचलून धरली व 5 डिसेंबर 1995ला हा कायदा अस्तित्वात आला व तो महाराष्ट्र व गोवा राज्याला लागू आहे, अशी माहिती रोटरी क्लब ऑफ मिरजचे सेक्रेटरी डॉक्टर रियाज मुजावर यांनी दिली. ते न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथे जागतिक तंबाखू विरोधी दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाच्या वतीने जिल्हा तंबाखू नियंत्रण कक्षाच्या अंतर्गत रोटरी क्लब ऑफ मिरजच्या सहकार्याने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रोटरी क्लबचे अध्यक्ष रवींद्र फडके यांनी इंग्लिश स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना तंबाखू पदार्थांपासून दूर राहण्याची शपथ दिली. कार्यक्रमाचे संयोजन न्यू इंग्लिश स्कूल मिरजचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. स्वागत केंगार सर यांनी केले. आभार निचिकेत भोईसर यांनी मानले.
सिगारेट याच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर.